यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे. bhaskar jadhav Rahul नार्वेकरांच्या भेटीला गेले आहेत. Thackeray गटाकडून विरोधी पक्ष नेतेपदासाठी हालचाली होत असल्याचं बघायला मिळतंय. भास्कर जाधवांसह sunil prabhu देखील नार्वेकरांच्या दालनात भेटीसाठी गेले आहेत. या भेटीदरम्यान विरोधी पक्ष नेतेपदासाठी काय चर्चा होते बघावं लागेल. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. देवेंद्र, सध्या काय पाहायला मिळते? अधिवेशन सुरू आहे आणि आता Thackeray गटाकडून विरोधी पक्ष नेतेपदासाठी हालचाली देखील सुरू झाल्यात.
निश्चितच शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदासाठी हालचाली सुरू आहेत. महाविकास आघाडीची देखील एक महत्वाची बैठक काही वेळापूर्वी अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये पार पडली होती. मात्र तुर्तास जी भेट होतीये bhaskar jadhav आणि sunil prabhu जे शिवसेना ठाकरे गटातील आमदार आहेत त्यांचा मुद्दा जो आहे तो ज्या विविध समित्या नेमण्यात आलेल्या आहेत त्या समित्यावरती विरोधी पक्षातील लोकांची देखील नियुक्ती करण्यात यावी या अनुषंगे चर्चा करण्यासाठी विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये भेटीसाठी bhaskar jadhav आणि sunil prabhu पोहोचलेले आहेत. एकीकडे विरोधी पक्ष त्या नियुक्त्या संदर्भात हालचाली सुरू आहेत, मात्र तुर्तास जी भेट सुरू आहे ती आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ज्या विविध समित्या आहेत त्या समित्यांवरती विरोधी पक्षातील किंवा लोकांना देखील समाविष्ट करून घ्यावं या संदर्भातली ही भेट आहे.
निश्चितच देवेंद्र, या भेटी संदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.